शिवसैनिकांना, मनसैनिकांना वाटतंय की उद्धव ठाकरे, राज ठाकरे हे दोन्ही बंधू एकत्र आले पाहिजे, ठाकरे ब्रँड टिकला पाहिजे, मराठी टक्का टिकला पाहिजे. तरी देखील राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे थेट एकमेकांशी का बोलत नाही, भेटण्याचा प्रश्नच आलेला नाही अजून. याचं कारण असं आहे की राज ठाकरे यांच्याकडून मोठी भिंत उभी करण्यात आलेली आहे. आता ती राजकीय जी भिंत आहे ती भिंत बांधण्याचं काम मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय गृहमंत्री amitshah यांनी केलेलं आहे. देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरे यांच्यामध्ये मॅच फिक्सिंग झालेलं आहे असं बोललं जात आहे. आता हे मॅच फिक्सिंग म्हणजे नेमकं काय? राज ठाकरे यांनी थेट महायुतीमध्ये यायचं नाही आणि जर काही वॉर्डांमध्ये, काही प्रभागांमध्ये जर त्यांनी युती करायचं ठरवलंच तर त्यांनी ते एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेबरोबर करायचे आणि ती जर जाहीरपणे नाही करता आली तर एकमेकांना पोषक असं राजकारण त्या त्या प्रभागामध्ये करायचं. मग आता एकूण महाराष्ट्रामध्ये 2011च्या जनगणनेनुसार 69% मराठी भाषिक आहेत महाराष्ट्रामध्ये. मुंबईमध्ये 2011च्या जनगणनेनुसार किती टक्के आहेत तर ते 35.28% असे काहीतरी मराठी भाषिक मुंबईमध्ये आहे. मग विशिष्ट ठिकाणी कोण जी मतं आहेत परप्रांतीयांची, मराठी भाषिकांची, त्याच्या भोवती mumbai महानगरपालिका निवडणूक होणार आहे. आणि मग आता राज ठाकरे यांना हाताशी धरून त्यांना नेते बनवून विरोधक हिंदी सक्तीच्या विरोधातलं मराठी अस्मितेच्या मुद्द्यावरून जे काही सामाजिक, राजकीय, साहित्य, संस्कृती, कला हे सगळं जे राजकारण जे सध्या सुरू झालेलं आहे त्याचं नेतृत्व हे राज ठाकरे यांच्याकडे द्यायचं. शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी भेट कोणाची घ्यायची विरोधक म्हणून, तर ती राज ठाकरे यांची घ्यायची. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हिंदी सक्तीच्या संदर्भात चर्चा कोणाची करायची, तर ती राज ठाकरे यांच्या बरोबर करायची. अशा अनेक गोष्टी आहेत आणि त्याचा आपण थेट अगदी बारकाव्यासह ही मॅच फिक्सिंग कशी आहे त्या संदर्भात जे बोललं जात आहे त्याविषयी आपण चर्चा करू. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. हे बघा, मुंबईमधले जे काही 223 वगैरे 27 जे काही वॉर्ड आहेत आणि तिथं जी निवडणूक होणार आहे त्याच्यामध्ये 100च्या आसपास जे काही वॉर्ड आहेत तिथे मराठी टक्का जास्त. आणि उद्धव ठाकरे यांचं कुठं कुठं प्राबल्य आहे तर ते आहे लालबाग, परळ, भायखळा, वरळी, लोअर परळ, माहीम, सायन, धारावी, वांद्रे आणि चेंबूर. इथे राज ठाकरे यांचे उमेदवार उभे करायचे, जेणेकरून काय होईल की राज साहेब कशा पद्धतीने मराठीच्या प्रेमापोटी, महाराष्ट्राच्या स्वाभिमानापोटी आंदोलन करतात. म्हणजे इंग्रजी पाट्या दुकानावर नको, मराठीच पाट्या पाहिजे, इतर कोणत्याही भाषेच्या पाट्या नको आहेत, त्यासाठी ते आंदोलन करतात. बँका, विमा कंपन्या इथे ते जाऊन भांडतात. स्थानिकांना रोजगार दिला पाहिजे त्यासाठी ते भांडतात. परप्रांतीयांच्या विरुद्ध नेहमी ते आग ओकत असतात. आता हिंदी सक्ती पहिलीपासून करण्याचं जे शासनाने ठरवलेलं आहे, म्हणजे छुप्या मार्गाने का होईना कोणत्याही मार्गाने त्यांचं जे काही चालू आहे त्यासाठी पहिला विरोध, पहिलं पत्र, दुसरं पत्र 15 एप्रिल 17 एप्रिलला दिलेलं पत्र, त्याच्यानंतर जूनमध्ये दिलेलं पत्र, आत्ता 4 दिवसांपूर्वी ते पत्र, आणि मला आता याच्याशिवाय काही प्रश्न विचारू नका असं राज ठाकरे यांचं म्हणणं, म्हणजे मराठी भाषेविषयी, मातृभाषेविषयी त्यांना जो सर्वाधिक कळवळा आहे तो राज ठाकरे यांना चांगल्या प्रकारे आहे. त्यांना बाळासाहेब ठाकरे यांची भूमिका ही तंतोतंत म्हणजे त्यांना मुखोद्गत नुसती आहे तर त्यांनी म्हणजे आत्मसात केलेली आहे आणि त्यासाठी ते लढा उभारतात. मग ठाकरे ब्रँडचं महत्व कमी झालं नाही पाहिजे असं ज्या वेळेला राज ठाकरे म्हणतात त्यावेळेला त्यांना राज ठाकरे हा आज एक नेता डोळ्यासमोर आहे का? त्यांना उद्धव ठाकरे डोळ्यासमोर नाहीत का? हा प्रश्न निर्माण होतो. मग आता बघा, एकनाथ शिंदे यांची shivsena, उद्धव ठाकरे यांची shivsena आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना राज ठाकरे, हे मराठी म्हणजे हे सगळे मराठी नेते आणि यांच्यामध्ये एकदा जर फूट पाडली गेली तर आपल्याला कसं आपल्याला अतिशय सोपं जाणार आहे. मग आता आपले आपले जे मतदार आहेत म्हणजे भारतीय जनता पार्टीचे बहुसंख्य करून मुंबईमध्ये ते सगळे परप्रांतीय जे आहेत तर ते मलबार हिल सारखा एकदम उच्च भ्रू, एकदम हाय फाय जो आहे, जिथं मुख्यमंत्र्यासह सगळ्यांचे बंगले वगैरे ते जे आहेत तो भाग असेल, किंवा इतर उपनगर इकडचे बोरिवली, कांदिवली, मालाड, गोरेगाव, मुलुंड, घाटकोपर, या ठिकाणचे सगळे हिंदी भाषिक जे आहेत ते गुजराती मतं जे आहेत ते कुणाला पडतात, तर ते भारतीय जनता पार्टीला पडतात. 2017 मध्ये तुम्ही बघा की 82 जागांवर भारतीय जनता पार्टीला विजय मिळालेला होता. निवडणुका वेगवेगळ्या लढवल्या गेल्या होत्या, त्यावेळेला युती होती. राज्यामध्ये उद्धव ठाकरे यांची shivsena ही सत्तेमध्ये होती, परंतु mumbai महानगरपालिका वेगवेगळ्या लढल्या गेल्या. मग त्यावेळेला त्यांना 84 जागांवर विजय मिळाला होता ठाकरेंना. जर मनात आणलं असतं तर भारतीय जनता पार्टीने ती mumbai महानगरपालिका उद्धव ठाकरेंच्या हातातून त्याच वेळेला ती घेतली असती, परंतु इकडं राज्यातलं सरकार देखील टिकवायचंय वगैरे, हा सगळा जो व्यापक राजकीय व्यवहार जो आहे तो लक्षात घेऊन तो शहाणपणा दाखवला गेला. आता एकनाथ शिंदे जे जाहीरपणे बोलत आहेत की mumbai महानगरपालिका कशासाठी पाहिजे, तर ती सोन्याची कोंबडी आहे म्हणून उद्धव ठाकरे यांना ती पाहिजे असं ते म्हणतात. आता हे असं म्हणत असताना एकनाथ शिंदे, shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे विचार वगैरे मराठी वगैरे हे सगळे विसरलेले आहेत, त्याच्यावर त्यांच्याबद्दल टीका होती, कारण ते आता कुठे ते देवेंद्र फडणवीस यांच्या बरोबर आहेत. आणि मुख्य म्हणजे केंद्रीय गृहमंत्री amitshah आणि देवेंद्र फडणवीस यांनी एकनाथ शिंदे यांना असं सांगितलेलं आहे, तुम्हाला 127 जागा वगैरे काही असं महायुतीमध्ये काही मिळणार नाही, तुम्हाला जर करायचं असेल तर तुम्ही काय करा, राज ठाकरेंबरोबर युती करा. इथं जे काही खेळायचं आहे, जसं सुरुवातीला काही नावं आपण वाचलेले लालबाग पासून तर तुमच्या चेंबूर पर्यंत, इथं तुम्हाला काय खेळायचं ते खेळा, म्हणजे तुम्ही आपसात लढा. आणि राज ठाकरेंना काय सांगितलेलं आहे की तुम्ही आमच्या बरोबर महायुती बरोबर युती करू नका, तुम्हाला करायचीच काही भागांमध्ये तर ती एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेबरोबर करा. मग उदय सामंत यांना आंबारस खायला पाठवा, खिचडी खायला पाठवा, काय करायचं ते करा. दादा भुसेंना पण आपण आता ते जाहीररित्या त्या मुद्द्यावरून पाठवतोच. हे असं सगळं ते खेळलं जातं. आता बघा की जसं सुरुवातीला सांगितलं की 2011 मध्ये जी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये मराठी भाषिकांची जी टक्केवारी 69% आणि त्याच्या खालोखाल महाराष्ट्रामध्ये हिंदी भाषिक किती आहेत ते 12.9%. आता उलट mumbai मध्ये काय, mumbai मध्ये असं आहे मराठी टक्का आहे 35 पॉईंट, मी मगाशी 28 म्हटलं तर ते 98 आहे, म्हणजे जवळपास 36% मराठी भाषिक आहेत mumbai मध्ये 2011च्या जनगणनेनुसार, आणि हिंदी भाषिक आहेत 25.78% म्हणजे जवळपास 26%. आणि मग उर्वरित गुजराती वगैरे सगळे दक्षिणेतले वगैरे ते सगळे लोक आले. अशा प्रकारचं ते गणित आहे. आता या गणिताची एवढी काळजी का केली जाते? ही काही सर्वसाधारण निवडणूक नाही, म्हणजे लोकसभा अशा प्रकारची निवडणूक नाही, ही अगदी घर टू घर वगैरे ते सगळं जाणार आहे. म्हणजे या वेळेला ते कसं आहे, EVM वगैरे, मग ते मतदारांची यादी, मग ते एकाच मोबाईल क्रमांकावरून 100-100 नोंदणी करणं आणि मग ते संध्याकाळी 6 नंतर ते मतदान घडून आणणं वगैरे असं काही याच्यामध्ये करता येणार नाही. प्रत्येकजण प्रत्येकाला ओळखणारा अशा प्रकारची मायक्रो लेवलची ही निवडणूक आहे. त्याच्यामुळे ही काळजी, हे गणित करावंच लागणार आहे आणि त्याप्रमाणे ते केलेले आहेत. तर हे सगळं जर लक्षात घेतलं तर मग आता राज ठाकरे यांना लोकसभेमध्ये त्यांनी ज्या प्रमाणे काम केलं होतं त्यांना राज ठाकरे नाराज काय? मग ते कुणाकुणावर नाराज आहेत तर ते सगळ्यांवरच नाराज, अगदी ते मनसैनिकांवर सुद्धा नाराज असतील, कारण की मनसैनिक फार उतावीळ झालेले आहेत की दोन्ही भावांनी एकत्र यावं, सगळं चांगलं व्हावं, त्याच्यामुळं ते कदाचित नाराज असतील. परंतु ते खडे बोल सुनावू शकतात, त्यांचा तेवढा अधिकार आहे. त्यांच्या अवतीभोवती जो ओरा आहे त्याला सगळेजण घाबरतात, त्यांच्या समोर काही बोलणार नाही. मग ते जसं संदीप देशपांडे यांच्या मुखातून बरंच काही बोलत आहेत की उद्धव कसा आहे, काय कशा प्रकारची वागणूक दिलेली आहे, बाळा नांदगावकरचं काय केलेलं आहे वगैरे, वेगवेगळ्या उदाहरणं देऊन सगळे मागचे पुढचे सगळे प्रसंग काढून ते बोलतच आहेत. मुलाखती म्हणण्यापुरतं ठीक आहे मांजरेकरांसमोर की आम्ही किरकोळ भांडण आहेत, आम्ही ते बाजूला ठेवू वगैरे, पण त्याचे काय पडसाद येतील? मग त्या पडसादामध्ये उद्धव ठाकरे यांनी ज्या पद्धतीने त्याचा राजकीय फायदा घ्यायचा तो घेतलेला आहे, त्याच्यावर आपण उद्या बोलू. परंतु आज मुख्य मुद्दा काय की लोकसभेला जसा पंतप्रधान narendramodi यांच्याकडे बघून आणि तरुण मतदारांकडे बघून मोदी यांच्या विकास नीतीला पाठिंबा हा बिनशर्त देत आहे असं राज ठाकरे यांनी केलं होतं. मग त्याच्यानंतर त्या बिनशर्त पाठिंब्याची खिल्ली उडवली उद्धव ठाकरे बिनशर्त पाठिंबा, हे सगळ्यांना माहिती. आता मग आता या मोबदल्यामध्ये म्हणजे जिथं लोकसभेला उमेदवार उभे केले नव्हते महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने, पण विधानसभा निवडणुकीमध्ये आता भारतीय जनता पार्टीने आपल्याला मदत केली पाहिजे, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने आपल्याला मदत केली पाहिजे. ती मदत करण्यात आली का विधानसभा निवडणुकीमध्ये? अजिबात नाही. अमित ठाकरेंचाच पराभव झाला. आता सदा सरवणकर जे एकनाथ शिंदे यांचे शिलेदार आहेत खास, ते आता मुलाखती द्यायला लागलेले आहेत. मी तर गेलो होतो शिवतीर्थावर, मी तर म्हटलं होतं मी अर्ज मागे घेतो, परंतु मला भेट टाळण्यात आली वगैरे असं ते आत्ता बोलत आहेत, परंतु अमित ठाकरे काही निवडून आलेले नाही. बरं, आता ज्या 125 जागा ज्या निवडल्या होत्या, उमेदवार उभे केले होते विधानसभेमध्ये, त्याच्यापैकी 119 ठिकाणी डिपॉझिट जप्त झालं. आणि जिथे शिवडी, वरळी, माहीम, कल्याण ग्रामीण म्हणजे तिथे ते राजू पाटील, इथं मनसेचा प्रभाव दिसून आलेला आहे, मतं चांगले पडलेले आहेत. मग राजू पाटील यांची इच्छा आहे कल्याण ग्रामीणचे ते की ते आता या दोघा भावांनी एकत्र आलं पाहिजे अशी त्यांची इच्छा आहे, उमेदवाराची इच्छा आहे, पक्षाच्या अध्यक्षाची इच्छा आहे का, हा प्रश्न महत्वाचा आहे. आणि त्यामुळं कसं आहे की हे असं बोललं जात आहे, हे मॅच फिक्सिंग आहे. भाजपला आपला सगळा स्वार्थ जो आहे तर ह्या तीन जे म्हणजे दोन्ही shivsena आणि मनसे यांच्यामध्ये अशा पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने फूट पाडायची, तिकडं ते साध्य करायचं. म्हणजे 35.98% जे मराठी भाषिक आहेत, आता ते प्रत्यक्षात मतदान किती होईल वगैरे हा भाग वेगळा आहे. आता ही जी आकडेवारी आहे ती 2011 जनगणनेची आहे, आता आपण 2025 मध्ये आहे, आता ती अजून थोडीफार कमी कमी जास्त झालेली असणारच आहे निश्चित. स्थलांतर मोठ्या प्रमाणात झालेलं आहे मराठी लोकांचं, इकडं तिकडं म्हणजे सबर्बनमध्ये इकडं तिकडं ते गेले, त्याच्यामुळे तो बदल होऊ शकतो. ते काही जरी असलं तरी एक विशिष्ट वातावरण तयार करावं लागतं. म्हणजे ते वातावरण तयार केल्याशिवाय, मतदारांच्या मनावर ते गारूड आणल्याशिवाय, कुठले तरी भेदाभेद सांगितल्याशिवाय, एकतर हिंदू मुस्लिम सांगायचे, भारत pakistan सांगायचे, काश्मीर वगैरे पहलगाम वगैरे ते सांगायचं वगैरे ते सगळं करायचं. आणि बघा की पहलगाम विषयी राज ठाकरे यांनी काय टीका केली होती, तरी देवेंद्र फडणवीस काय भेटलेले आहेत. महाकुंभावरून काय टीका केली होती, तरी देवेंद्र फडणवीस काय भेटलेले आहेत. हे लक्षात घ्या. म्हणजे देवेंद्र फडणवीस यांना आपल्या शीर्षस्थ नेत्यांवर राज ठाकरे ज्या पद्धतीची टीका करतात याची काही देणं घेणं नाही का वगैरे असं काही भाजपमधले जे निष्ठावान कार्यकर्ते आहेत त्यांनी विचारायचं नाही, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्वयंसेवकांनी विचारायचं नाही, कारण हे काय राजकारण आहे. राजकारणामध्ये कसं कूटनीती खेळावं लागतं आणि म्हणजे समोर येतं जे विधान केले जातात त्याच्यावर तर्क मांडणं हे सोपं आहे, परंतु जे विधान केले जातात त्याच्या विरुद्ध नेमकं राजकारण हे नेत्यांच्या मनामध्ये असतं आणि त्याच प्रकारचं राजकारण सध्या सुरू आहे. पण चोरी कधी ना कधी उघड पडते, त्याच्यातून हे राजकीय चोरी आहे. मग कोण कुणाला भेटतंय, कशा प्रकारे निर्णय घेतले जातात, हे सगळं लोकांना आता कळत नाही का? लोकांना कळतंय. आणि त्याच पद्धतीने समाज माध्यमांवर हा प्रश्न विचारला जातोय की देवेंद्र फडणवीस, राज ठाकरे यांच्यामध्ये मॅच फिक्सिंग तर नाही ना, हा प्रश्न आहे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.